नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आता येथे अतिवृष्टी ज्या शेतकऱ्यांची झालेली होती त्या शेतकऱ्यांना मित्रांनो बऱ्याच दिवसापासून येथे त्यांच्या खात्यामध्ये येथे पैसे मिळाले नव्हते. तर मित्रांनो, आता येथे दोन हजार पंचवीसमध्ये मुख्यमंत्र्यांनी येथे धडक निर्णय घेतलेले आहेत. तर मित्रांनो, या मागील ज्या शेतकऱ्यांना ज्या गावातील लोकांना येथे मदत मिळाली नव्हती त्यांना येथे मदत देण्याचे येथे मुख्यमंत्र्यांनी येथे घोषित केलेले आहे. तर मित्रांनो, आता येथे कोणत्या जिल्ह्यातील व कोणत्या तालुक्यातील हे शेतकरी आहे आणि त्यांना किती भरपाई मिळणार आहे, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. त्याआधी मित्रांनो, या व्हिडिओवरती जर आपण पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला आताच लाईक आणि आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, काय आहे नेमकी ही माहिती आणि कोणत्या तालुक्यातील शेतकऱ्यांना ही भरपाई मिळणार आहे तर याबाबतची सर्व अपडेट जाणून घेऊया. तर यामध्ये आपण बघू शकता, एक जानेवारी दोन हजार पंचवीस शेवगाव सुमारे चार वर्षापूर्वी दोन हजार एकवीसच्या पावसाळ्यात नद्यांना पूर आल्याने नुकसान झालेल्या तालुक्यातील तेरा गावातील बाधित शेतकऱ्यांना येत्या दोन दिवसात नुकसान भरपाईची रक्कम वितरित करण्यात येईल, अशी माहिती तहसीलदार प्रशांत सांगडे यांनी दिली आहे. मित्रांनो, दोन हजार एकवीसच्या पावसाळ्यातील ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात शेवगाव तालुक्यातील जोहरापूर, वडुले बुद्रुकसह आखेगाव, आखेगाव तितर्फा, खरडगाव, वरूर बुद्रुक, वरूर खुर्द, भगूर शेवगाव, जोहरापूर, कांबी, हातगाव, गायकवाड, जळगाव अशा तेरा गावातील नद्यांना पूर आला होता. पुराचे पाणी नदीकिनारी असलेल्या शेतकऱ्यांच्या शेतात घुसल्याने शेतकऱ्यांच्या शेतजमिनी, घरे, विहिरी, शेळ्या, मेंढ्या, गुरेढोरे, संसारोपयोगी साहित्याचे अतोनात नुकसान झाले होते. मित्रांनो, यापैकी काही पूरग्रस्त गावातील बाधित शेतकऱ्यांना त्यांच्या शेतजमिनीची झालेल्या नुकसानीची तुटपुंजी भरपाई यापूर्वी अदा करण्यात आलेली आल्याची माहिती असून बाधितांना पशुधन, विहिरी व घरांच्या पडझडीची नुकसान भरपाई जवळपास चार वर्षानंतरही मिळाली नाही. मित्रांनो, त्यामुळे शेतकरी कृषी समितीचे दत्तात्रय फुंदे, कॉ संजय नागरे, रामकिशन कराड, भाऊ वै बैरागी यांच्यासह संबंधित गावातील शेतकऱ्यांनी तहसीलदार प्रशांत सागडे व संबंधितांना निवेदन देऊन दिनांक पंचवीस जानेवारीपर्यंत रखडलेली नुकसान भरपाई मिळावी, अन्यथा शेतकरी आंदोलनाचा निर्धार जाहीर केला होता. त्यांच्या निवेदनाची दखल घेऊन तहसीलदार सांगडे यांनी मंगळवारी तहसील कार्यालयात पार पडलेल्या समन्वय बैठकीत तातडीने विविध गावातील छप्पन शेतकऱ्यांना त्यांच्या अन्नधान्य व संसारोपयोगी साहित्याची नुकसान भरपाई रक्कम येत्या दोन दिवसात वितरित करण्याचे मान्य केले आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही येथे बघू शकता की आता ज्या शेतकऱ्यांना दोन हजार एकवीसमध्ये त्यांच्या येथे शेतीचे नुकसान, घरांचे येथे नुकसान झालेले होते, त्यांना येत्या दोन दिवसामध्ये त्यांच्या खात्यामध्ये येथे पैसे, नुकसानीचे पैसे येथे देण्यात येईल असे येथे सांगळे यांनी येथे तहसीलदार सांगळे यांनी मंगळवारी झालेल्या येथे बैठकीत येथे सांगितले आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाची माहिती होती. माहिती आपल्याला खरोखर आवडली असेल नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.